नमस्कार मंडळी, हिंदुत्व की मुस्लिमांचं तुष्टीकरण करायचं या द्विधा मनस्थितीत अडकलेली उबाठा सेना त्यातून काही बाहेर पडू इच्छित नाहीये आणि वक्फ सुधारणा विधेयकावरून तर ते अधिकच स्पष्ट झालेलं आहे. या विधेयकाला उबाठा सेनेने लोकसभेत जोरदार विरोध केला. अर्थात हा विरोध मुस-, मुस्लिमांचं तुष्टीकरण करण्यासाठी होतं, आपण मुस्लिमांच्या बाजूने आहोत हे दाखवण्यासाठी होतं. पण त्याच वेळेस मित्रांनो, जे उबाठा सेनेचे कार्यकर्ते आहेत, शिवसैनिक आहेत, जे ग्राउंड लेवलला काम करतायत, त्यांना या शिवसेनेच्या भूमिकेमुळे एक मोठा फीडबॅक मिळाला आणि तो फीडबॅक असा होता की उबाठा सेनेने ही भूमिका घेतल्यामुळे जे काही उरले सुरलेले हिंदू उबाठा सेनेच्या बाजूने होते तेही आता लांब जायला लागलेले आहेत. हे हिंदू आता उबाठा सेनेच्या कार्यकर्त्यांना प्रश्न विचारू लागलेले आहेत की तुम्ही या वक्फ सुधारणा विधेयकाला पाठिंबा का दिला नाही? असे प्रश्न विचारले गेल्यामुळे गोची झालेली आहे ती उबाठा सेनेची. आणि त्यामुळेच म्हणून की काय, या विधेयकाच्या विरोधात अनेक मुस्लिम संघटना, राजकीय पक्ष सुप्रीम कोर्टात गेलेले. त्याबद्दल पत्रकारांनी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना प्रश्न विचारला की तुम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार का? त्याला एका वाक्यात उद्धव ठाकरे यांनी उत्तर दिलं की नाही, आम्ही सुप्रीम कोर्टात किंवा सर्वोच्च न्यायालयात जाणार नाही आहोत. आता ही भूमिका एकदम अचानक का बदलली? तर तिथेही हिंदुत्व की मुस्लिमांचं तुष्टीकरण या द्विधा मनस्थितीत अडकलेल्या उबाठा सेनेची मानसिक स्थिती दिसून येते. आणि विशेषतः उद्धव ठाकरे हे किती गोंधळलेले आहेत हे त्यावरून स्पष्ट होतं. खरं म्हणजे ज्या वेळेस उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सोबत जाण्याचा निर्णय घेतला त्याच वेळेस हे निश्चित होतं की उद्धव ठाकरे आता हिंदुत्व सोडणार.
पण ते कोणत्या प्रमाणात कशा रीतीने हिंदुत्व सोडणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. मात्र मुख्यमंत्रीपद उद्धव ठाकरे यांना मिळालं आणि त्यानंतर मुस्लिम तुष्टी करण्यासाठी एकही जागा उबाठा सेनेने सोडली नाही. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसपेक्षा आपण जास्त मुस्लिमांचं तुष्टीकरण करू शकतो हे उबाठा सेना दाखवून देत होती. मात्र त्याच वेळेस हिंदुत्वाबद्दल, बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांबद्दल कोणी प्रश्न विचारला तर आमचं हिंदुत्व वेगळं हिंदुत्व आहे, आमचं हिंदुत्व तुमच्यासारखं हिंदुत्व नाही असं सांगून उबाठा सेना वेळ माळून नेत होती. अर्थात दोन दगडावर पाय होते, एकतर हिंदुत्व सोडायचं नव्हतं आणि दुसरीकडे मुस्लिमांचं तुष्टीकरणही करायचं होतं. पण मुस्लिम कट्टर असतात, ते तर सांगतात की एक भूमिका घ्या, जर आमच्या बाजूने असाल तर आमच्या बाजूनेच राहा, मग हिंदुत्व सोडलं पाहिजे. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे हे हळूहळू हिंदुत्वापासून लांब जात गेले. मग अनेक गोष्टी असतील मित्रांनो की आमचं शें शेंडी जाणव्याचं हिंदुत्व नाही, त्यानंतर औरंगजेब महान होता वगैरे वगैरे, हे सगळं उद्धव ठाकरे बोलले. माझ्या प्रिय हिंदू बांधव भगिनींनो, हे वाक्य संपलं त्यांच्या भाषणातलं. तिथे अजाणाचे बोंगे लागले की उद्धव ठाकरे भाषण थांबवायचे. इतकं सगळं उद्धव ठाकरे यांनी केलं. त्यांना असं वाटत होतं की जो काही हिंदू आहे, जो बाळासाहेबांना मानणार आहे, तो आपल्या बाजूनेच उभा राहील. पण त्यांचा भ्रमनिरास झाला. पहिला भ्रमनिरास झाला तो लोकसभा निवडणुकीत मित्रांनो. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत उबाठा सेनेला चांगलं यश मिळालं, म्हणजे आपण म्हणू चांगलं यश मिळालं. पण हिंदुत्ववादी मतं, जो पारंपरिक शिवसेनेचा मतदार होता तो जवळजवळ ऐंशी टक्के हा शिंदे यांच्या शिवसेनेकडे गेला. आणि तिथे पुन्हा उद्धव ठाकरे गोंधळले की आपण एक्स्ट्रीम जातोय, एक्स्ट्रीम डावे होतोय, मुस्लिमांचं तुष्टीकरण करतोय, पण हे उद्या आपल्यावर उलटणार नाही ना याची भीती त्यांना वाटायला लागली. आणि मग त्यांच्या भाषणातून, बोलण्यातून जास्त हिंदुत्व हिंदुत्व येऊ लागलं. अर्थात ते भाजप आणि शिवसेनेला टीका करण्यासाठी होतं.
पण येऊ लागलं. आणि त्यानंतर जी विधानसभा निवडणूक झाली त्यात मात्र उद्धव ठाकरे यांना पक्क कळून चुकलं की आता आपल्याकडे हिंदुत्ववादी मतं येणार नाहीत, कारण विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचे वीस आमदार निवडून आले आणि त्यातले जवळजवळ अठरा सोळा ते अठरा आमदार हे मुस्लिम मतांमुळे निवडून आलेले. आता उद्धव ठाकरे यांच्याकडे प्रश्न आहे की एक्स्ट्रीम मुस्लिम्सचं तुष्टीकरण करायचं की हिंदुत्ववादाकडे वळायचं. जे हिंदुत्व उद्धव ठाकरे पत्रकार परिषदेतून जाहीर सभेतून बोलत होते ते हिंदुत्व ढोंगी हिंदुत्व आहे हे लोकांना कळून चुकलं, जनतेला कळून चुकलं आणि ते जनतेला कळलंय हे उद्धव ठाकरे यांना कळलं. आता तसं हिंदुत्व, शेंडी जानव्याचं म्हटलेलं गेलेलं हिंदुत्व हे चालणार नाही हे त्यांना कळतंय, उमजतंय. पण त्याचबरोबर मुस्लिमांची मतं घालवायची नाहीयेत. अशा द्विधा मनस्थितीमध्ये सध्या उद्धव ठाकरे आहेत आणि त्याच कारणास्तव त्यांनी लोकसभेमध्ये या वक्फ बोर्डच्या विधेयकाला विरोध केला, पण कोर्टात मात्र ते गेले नाहीत. आता ते सांगू शकतात की आमचं हिंदुत्व वेगळं आहे, पण उबाठा सेनेचं हिंदुत्व काय आहे हे तर जनतेला अगोदरच कळून चुकलेलं आहे. आता परिस्थिती अशी आहे मित्रांनो की उद्धव ठाकरे यांना हिंदुत्व आणि मुस्लिम तुष्टीकरण या दोन दगडावर पाय ठेवता येणार नाहीये आणि हे त्यांनाही कळतंय. अशा वेळेस उद्धव ठाकरे काय भूमिका घेत आहेत हे महत्वाचं आहे. मंडळी, आजही उबाठा सेनेतून आउटगोईंग सुरू झालेलं आहे, ते थांबलेलं नाहीये, अद्यापही थांबलेलं नाहीये. हे आउटगोईंग का होतंय? कारण उबाठा सेनेने एक निर्णय घेतलाय की तो म्हणजे यापुढेही मुस्लिमांचं तुष्टीकरण सुरू ठेवायचं, तोंडाने हिंदुत्व बोलायचं, पण ते हिंदुत्व ढोंगी आहे आणि हे जनतेला कळलंय, हे त्यांच्या सहकाऱ्यांना कळलंय, ते त्यांच्या आमदार पदाधिकाऱ्यांना कळलंय आणि म्हणून ते सगळे बाहेर पडतात. पण उद्धव ठाकरेंना त्याबद्दल काही म्हणायचं नाही, कारण उद्धव ठाकरे यांचा पुत्र आदित्य ठाकरे हे वरळी मतदारसंघातून निवडून आले आणि तेही मुस्लिम मतांवर निवडून आले. तसंच उद्धव ठाकरे यांचे त्यांच्या बायकोचे भाचा वरुण सरदेसाई हेही बँड्रातून निवडून आले आणि तेही मुस्लिम मतावरून निवडून आले. आणि त्यांना माहिती आहे की आपल्या घरातले दोन आमदार आहेत, त्यामुळे दोन आमदार ते दोन आमदार आणि आपण एवढे तर भविष्यात असूच. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे हे हिंदुत्व एक वेळ सोडतील पण मुस्लिम तुष्टीकरण सोडणार नाहीत, कारण त्यांना हे कळून चुकलंय की आपल्याकडे आता हिंदुत्वाची मतं येणार नाहीयेत. आणि ते सगळं आता उद्धव ठाकरे यांच्या पत्रकार परिषदांमधून, त्यांच्या भाषणातून हळूहळू प्रकट होते. असो, उद्धव ठाकरे यांची ही द्विधा मनस्थिती नेमकी उबाठा सेनेला कुठपर्यंत घेऊन जाईल हे येणारा काळ ठरवेल, पण काळाची पावलं उबाठा सेनेतल्या पदाधिकाऱ्यांनी ओळखली आहेत आणि म्हणूनच ते उबाठा सेना सोडून शिंदे यांच्या शिवसेनेकडे हळूहळू सरकत आहेत. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.